खेळाची देखील प्रचंड आवड आहे. खरं तर महाराष्ट्र राज्य कबड्डी संघटनेचे कार्यवाहक पद ज्यांनी भूषवलंय सन्माननीय अस्वाद पाटील साहेबांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना जरूर पाहायला मिळेल. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. maharashtra kabaddi संघटनेचे कार्यवाहक पद ज्यांनी भूषवलं, रायगड जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पद ज्यांनी भूषवलंय, कबड्डी या खेळावरती ज्यांचं विशेष प्रेम राहिलंय, आदरणीय साठी दादांची उपस्थिती आम्ही पाहिले. आज sahyadri chashak 2025 या स्पर्धेमध्ये सन्माननीय वैकुंठदादा पाटील दादांची उपस्थिती आपण जरूर पाहतोय. दादांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. भगवं वस्त्र, प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प आणि या स्पर्धेची आठवण भेट सन्मान चिन्ह देऊन खरं तर दादांचा हा सन्मान सोहळा संपन्न होतोय. तदनंतर महिला आघाडी रायगड जिल्हा संघटिका पोटफोडे मॅडम यांची उपस्थिती आपण पाहतोय. मी आमच्या आयोजकांना विनंती करेल, वहिनींच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान या स्पर्धेसाठी खरं तर रायगड जिल्हा संघटिका हे पद ज्यांच्याकडे आहे दीपश्री पोटफोडे मॅडम यांचा सन्मान सोहळा अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना पाहायला मिळेल. वस्त्र अलंकार, पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट देऊन ताईंचा हा सन्मान सोहळा अतिथी मंचकावरती संपन्न होईल.
तदनंतर शिवसेना महिला उपतालुका प्रमुख सौ अर्चनाताई पाटील ताईंचा सन्मान, त्याचप्रमाणे खरं तर जिल्हा प्रमुख सन्माननीय सुरेंद्र म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी उपस्थिती आपण होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. मी आमच्या संपूर्ण आयोजन कमिटीला विनंती करेल, आदरपूर्वक साहेबांना आपण मुख्य अतिथी मंचकाच्या दिशेने घेऊन यायचं आहे. आदरणीय सुरेंद्र म्हात्रे साहेब जिल्हा प्रमुख साहेबांची उपस्थिती अतिथी मंचकाच्या दिशेने होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. सन्माननीय सुरेंद्र म्हात्रे साहेबांची उपस्थिती आपण पाहतो अतिथी मंचकावरती. अर्थातच आपण सन्मान सोहळ्याकडे जाऊया. अतिथी मंचकावर उपस्थित सौ अर्चनाताई पाटील यांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होईल. वहिनींच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान घेतोय. तदनंतर महिला शहर संघटिका सौ मेघनाताई चव्हाण ताईंचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना तुम्हाला पाहायला मिळेल. महिला आघाडी खर तर आपण त्यांची उपस्थिती पाहतोय. वहिनींच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान घेतोय. सौ मेघनाताई चव्हाण.
स्पोर्ट्स बोरजे.
काही क्षणामध्ये सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक आदरणीय डॉक्टर श्रमिक गजम गुंडे साहेबांची गोजम गुंडे साहेबांची उपस्थिती आपण अतिथी मंचकाच्या दिशेने होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यांचं देखील आपण निश्चितच स्वागत करू. तत्पूर्वी अतिथी मंचकावरती नुकताच ज्यांची उपस्थिती आपण पाहिली सन्माननीय सुरेंद्र म्हात्रे साहेबांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना पाहायला मिळेल. शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय म्हात्रे साहेबांची उपस्थिती आपण पाहतोय. मी समीर दादांना विनंती करेल, दादांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान घेतोय.
जिल्हा प्रमुख आदरणीय सुरेंद्र म्हात्रे साहेबांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. भगवे वस्त्र, प्रेमाचं प्रतीक गुलाब पुष्प आणि या स्पर्धेची आठवण भेट सन्मान चिन्ह, अर्थातच महाराजांची प्रतिमा देऊन साहेबांचा सन्मान मंचकावरती संपन्न होत असताना पाहायला मिळेल. तदनंतर विभाग प्रमुख आदरणीय नंदू मोकल साहेबांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना पाहायला मिळेल. मी शरद दादांना विनंती करेल, शरद दादा आपण यावं. खर तर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील बरेचशी मंडळी अतिथी मंचकावरती त्यांची उपस्थिती आपण खर तर पाहतोय. आदरणीय नंदू मोकल साहेबांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना पाहायला मिळेल. वाशी विभाग प्रमुख आदरणीय नंदू मोकल साहेबांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होत असताना पाहायला मिळेल. वस्त्र अलंकार आणि गुलाब पुष्प देऊन साहेबांचा सन्मान अतिथी मंचकावरती संपन्न होतोय. मुख्य अतिथी मंचकावरती खरं तर अनेक मान्यवरांची उपस्थिती आपण पाहतोय. मी प्रतिष्ठान हिंदुस्थान डॉक्टर श्रमिक साहेबांची उपस्थिती अतिथी मंचकाच्या दिशेने होत असताना खरं तर पाहायला मिळेल. खरं तर ज्यांच्या माध्यमातून अनेक गडकोट किल्ले संवर्धनाचं कार्य संपन्न झालेलं आहे. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक सन्माननीय डॉक्टर श्रमिक साहेबांची उपस्थिती अतिथी मंचकाच्या दिशेने होत असताना तुम्हाला पाहायला मिळेल.
उपस्थितीची नोंद करायची आहे.
त्याचप्रमाणे आदरणीय अनंत पाटील साहेब तालुका क्षेत्राचे पदाधिकारी आहेत, साहेबांची उपस्थिती देखील आपण मंचकावर पाहतोय. साहेबांचा सन्मान होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. सर्व संघांना एक सूचना आहे, येणाऱ्या 5 मिनिटांच्या आतमध्ये जर का तुम्ही उपस्थिती दाखवलीत नाही तर वेटिंगला जे संघ आहेत त्यांना खरं तर या स्पर्धेमध्ये प्रवेश दिला जाईल, हे आपण लक्षात ठेवा. 5 मिनिटांच्या आतमध्ये ज्या संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलाय त्यांना आम्ही सूचित करतोय, आपण आल्याची नोंद करा, अन्यथा जे वेटिंगला संघ आहेत त्यांना या स्पर्धेमध्ये प्रवेश दिला जाईल. मैदान क्रमांक 4 वरती लढत जरूर तुम्हाला पाहायला मिळेल. धावीर स्पोर्ट्स रोहा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल TDM Karavi, TBM Karavi आणि धावीर स्पोर्ट्स रोहा असा सामना मैदान क्रमांक 4 वरती तुम्हाला पाहायला मिळेल. दोन्ही संघांना आमची विनंती असेल आपण मैदान क्रमांक 4 वरती आपली उपस्थिती नोंदवायची आहे. मी सन्माननीय प्रसाद दादांना विनंती करेल. पहा, खरं तर आज sahyadri chashak 2025 चे पर्व आपण पाहतो, परंतु दुग्ध शर्करा योग असा की कालच आदरणीय समीर दादांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पेण तालुका प्रमुख हे पद देखील मिळालेलं आहे. त्याबद्दल खरं तर संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने दादांचा सन्मान एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
या स्पर्धेचे मुख्य आयोजक आदरणीय समीरदादा म्हात्रे यांचा सन्मान. नुकताच ज्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पेण तालुका प्रमुख हे पद.
एक सेकंड. क्रीडांगण क्रमांक 1 साठी हा सामना संपल्यानंतर पहिला पुकार नवतरुण कारावी वर्सेस सत्यनारायण नवेगाव. क्रीडांगण क्रमांक 1 या ठिकाणचा सामना संपल्यानंतर पहिला पुकार नवतरुण कारावी वर्सेस सत्यनारायण नवेगाव. ग्राउंड क्रमांक 3 साठी अंतिम पुकार जय हनुमान धरण गावदेवी स्पोर्ट्स बोरजे. जय हनुमान धरण गावदेवी स्पोर्ट्स बोरजे. ग्राउंड क्रमांक 4 साठी दुसरा पुकार Dhavir sports Roha versus TBM Karavi. Dhavir sports Roha versus TBM Karavi. Ground क्रमांक 1 साठी पुकार नवतरुण कारावी वर्सेस सत्यनारायण नवेगाव.
मैदानाच्या आसपास जे प्रेक्षक आहेत आतमध्ये, त्या सर्व प्रेक्षकांना आमची विनंती असेल आपण जागा खाली करायची. तिकडे फक्त खेळाडू आणि त्यांचा स्टाफ थांबेल, आपण कोणीही मैदानाच्या आतमध्ये थांबायचं नाहीये. मी सन्माननीय प्रसाद दादांना विनंती करेल, साहेब आपण उपस्थित सर्व खेळाडूंना शुभेच्छा द्याव्यात.
sahyadri chashak जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने व्यासपीठावरील उपस्थित गोजमगुंडे साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख सुरेंद्रजी म्हात्रे साहेब, सर्वच भव्य दिव्यता फार कमी स्पर्धांमध्ये आपल्याला बघायला भेटते आणि त्याचे सर्वेसर्वा श्री sameer mhatre, अगदी दुग्ध शर्करा योग असा म्हणावा लागेल की त्यांचं एवढं भव्य दिव्य असं आयोजन आणि त्यातच काल सामनामधून त्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अत्यंत महत्वाच्या अशा पेण तालुका प्रमुख या पदावर नियुक्ती झाली. अशा सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये अगदी सामन्याच्या सुरुवातीपासूनच 3-3 कोटीचं ऑप्शन आता प्राप्त व्हायला लागलंय. त्या माध्यमातूनच आपल्या या खेळाकडे आपल्याला किती सिरियसली बघायला लागेल, कारण आपण फक्त विरंगुळा, फक्त आपल्यातील एक क्रीडा कौशल्य म्हणून या खेळाकडे न बघता एक करिअर म्हणून देखील आता संधी आपल्या कबड्डीपटूंना, आपल्या कबड्डी खेळाडूंना उपलब्ध झाले. त्याच्यामुळे ज्यांच्यामध्ये हे कबड्डीचं चांगलं कौशल्य आहे त्या खेळाडूंना देखील मी सांगेन आणि त्यांच्या पालकांना देखील मी विनंती करेल की आपल्या मुलांना थोडी मुभा द्या, कारण आपण बघतो की आपले हे खेळाडू आपला नोकरी, व्यवसाय, आपलं कॉलेज, आपला अभ्यास सगळं सांभाळून आपला हे खेळाचं प्रेम जपत असतात, या आपल्या खेळाची आवड जपत असतात.
तेव्हा मात्र त्यांना कुठेतरी कॉम्प्रोमाइजेस करावे लागतात, कारण शेवटी पोटापाण्याचा व्यवसाय सांभाळून आपल्याला खेळाकडे बघावं लागतं. परंतु जेव्हा आपण हरियाणा, पंजाब यामधली मुलं बघतो, ते कबड्डी खेळाडू बघतो की ते अगदी लहानपणापासून डेडिकेटेड या खेळाकडे एक प्रोफेशन म्हणून बघतात आणि त्याच व्यावसायिक पद्धतीने आपण देखील बघायची आता वेळ आलेली आहे आणि आपल्या मुलांमध्ये नक्कीच ते कौशल्य आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपण सगळे मंडळी आपल्या खेळाडूंना प्रोत्साहन देऊ आणि त्यांना पुढे जाण्यासाठी अशाच प्रकारच्या स्पर्धा भरून फार मोठी संधी उपलब्ध करून देऊ. खरं तर समीर भाईचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण हे कोणा वेड्यागाबाळाचं काम नाहीये. एवढं मोठं नियोजन करणं म्हणजे त्याच्यासाठी फार मेहनत लागते, फार मोठे रिसोर्सेस जनरेट करावे लागतात आणि मग त्याच्या मागची एकच भूमिका असते की ज्यावेळी इथे एवढ्या लांबून कबड्डी प्रेमी मंडळी येतात, त्यांच्या सगळ्यांचे डोळ्यांचे पारणे फिटावे, त्यांना अत्यंत उत्तम अशा खेळाची मेजवानी मिळावी एवढीच माफक अपेक्षा आयोजकांची असते. त्याच्यामुळे इथे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने आणि अत्यंत थरारक पद्धतीने सामने पार पाडावेत. कोणताही वाद न होता, कोणताही तंटा न होता सामने पार पाडण्याची जबाबदारी आपल्या सगळ्याच कबड्डी खेळाडू झाले किंवा कबड्डी रसिक झाले आपल्या सगळ्यांचीच आहे. तेव्हा या स्पर्धेला शुभेच्छा देऊन समीर म्हात्रेंना या पुढे देखील भविष्यामध्ये देखील त्यांच्या या स्पर्धेची भव्यता अधिकाधिक गगनाला मिळत जाऊ अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद प्रसाद दादा. खरं तर खूप चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी आपण ऐकलं आणि खेळाडूंना भरपूर शुभेच्छा दिल्यात. खरं तर कबड्डी या खेळावरती ज्यांचं विशेष प्रेम राहिलंय असे सन्माननीय प्रसाद दादा भोईर यांचं खरं तर मार्गदर्शन आपण ऐकलं. मैदान क्रमांक 1 वरती नवकिरण भेंडखळ आणि मरीदेवी धेरण आणि मैदान क्रमांक 2 वरती नवतरुण कारावी आणि सत्यनारायण नवेगाव. त्याचप्रमाणे मैदान क्रमांक 4 वरती धारीव स्पोर्ट्स रोहा आणि TBM Karavi या संघांना आमचा पुकार असेल, आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. त्याचप्रमाणे मैदानाच्या आतमध्ये जे प्रेक्षक आहेत त्यांना आमची विनंती असेल, आपण मैदान खाली करा.
ग्राउंड क्रमांक 3 वरचा सामना सुरू करायचा सामनाधिकाऱ्यांनी. ग्राउंड क्रमांक 3.
पहा, जे आमचे बाउन्सर आहेत त्यांना आमची विनंती असेल आपण मुख्य गेटच्या जवळ राहायचं आहे.
सर्व रसिक प्रेक्षक आणि सत्यनारायण नवेगाव या दोन्ही संघांना दुसरा पुकारा देण्यात येत आहे. तर क्रीडांगण क्रमांक 1 करता नवकिरण भेंडखळ विरुद्ध मरीदेवी धेरण या संघाला दुसरा पुकारा देण्यात येत आहे. की सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. या स्पर्धेला याच्यापुढे कोणत्याही प्रकारचा वेळ कुठल्याही संघाला दिला जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. या स्पर्धेकरता व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करून पुन्हा एकदा या स्पर्धेच्या इतिहासाकडे आपल्याला थोडंसं घेऊन जातोय. अतिशय सुरेख अशी.